भारतातली लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. एक जूनला मतदानाचा सातवा आणि शेवटचा टप्पा पार पडणार आहे. देशातल्या जवळपास नव्वद टक्के जागांवरचं मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पहिल्या पाच टप्प्यात महाराष्ट्रातल्या सगळ्याच्या सगळ्या अठ्ठेचाळीस जागांवर मतदान पार पडलं. चार जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे. अनेक उमेदवारांची आणि नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळं खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी कोणाची याचा निकालही चार तारखेला लागणार आहे. एकूणच महाराष्ट्राच्या दृष्टीनं लोकसभेची ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. या निकालाकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. असं असताना काही उमेदवारांसाठी ही निवडणूक करो किंवा मरो अशी असणार आहे. या निवडणुकीत पराभव झाला तर त्यांचं राजकीय करिअर धोक्यात येऊ शकतं किंवा संपू शकतं अशी शक्यता आहे. त्यामुळं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोणाच्या राजकारणाचा शेवट होऊ शकतो, कोणत्या उमेदवारासाठी ही शेवटची संधी असेल, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. यंदाची लोकसभा निवडणूक कोणाच्या राजकारणाचा शेवट करू शकते यातलं पहिलं नाव म्हणजे Narayan Rane. Narayan Rane यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद आणि केंद्रीय मंत्रीपद भूषवलंय. बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत तयार झालेला कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. शिवसेनेतून आपलं राजकीय करिअर सुरू करणाऱ्या राणेंनी शिवसेना, काँग्रेस, महाराष्ट्र स्वाभिमान संघटना आणि भाजप असा राजकीय प्रवास केला. गेली अनेक वर्ष ते सत्तेत राहिलेत. एकेकाळी संपूर्ण कोकणावर त्यांचं एकहाती वर्चस्व होतं. कोकणात शिवसेना वाढवण्याचं आणि रुजवण्याचं श्रेय देखील त्यांनाच दिलं जातं. पण मागील काही काळापासून त्यांचा कोकणावरील होल्ड काहीसं कमी झाल्याचं बोललं जातं. सातत्यानं केलेलं पक्षांतर त्यांना बॅकफुटला घेऊन जाणारं ठरतंय. शिवाय दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या काळात राज्यसभेवर गेल्यानंतर त्यांचं मतदारसंघातलं लक्ष कमी झाल्याचं सांगितलं जातं. तसंच सध्या ते भाजपमध्ये असले तरी स्थानिक भाजप कार्यकर्ते अजूनही त्यांच्याशी जोडले गेले नसल्याचं बोललं जातंय. यंदा राणेंना पुन्हा एकदा राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी चर्चा होती, पण त्यांना तिथे संधी दिली नाही. त्यामुळे राणेंना लोकसभेच्या मैदानात उतरावं लागलं. लोकसभेच्या मागच्या दोन निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विनायक राऊत विरुद्ध निलेश राणे असा सामना झाला होता. या दोन्ही निवडणुकीत निलेश राणेंना पराभवाचा सामना करावा लागला. Narayan Rane आपल्या मुलाला निवडून आणू शकले नव्हते, त्यामुळे त्यांची राजकीय ताकद कमी झाल्याची चर्चा झाली. आता ते स्वतःच लोकसभेच्या मैदानात आहेत, त्यामुळे यंदाची निवडणूक राणेंचं राजकीय भवितव्य ठरवणारी असणार आहे. यंदाच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तर हा त्यांच्या राजकारणाचा देखील शेवट असू शकतो असं बोललं जातं. यानंतरचं नाव म्हणजे पंकजा मुंडे. पंकजा मुंडे या दोन टर्मच्या परळीच्या आमदार आणि कॅबिनेट मंत्री राहिल्या आहेत. दोन हजार चौदामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर बीडमधलं मुंडे कुटुंबाचं वर्चस्व काहीसं कमी झाल्याचं सांगितलं जातं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांच्याकडून पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता.
त्यानंतर त्यांना भाजपकडून कुठे संधी देण्यात आली नाही. दरम्यान विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुका पार पडल्या. प्रत्येक वेळी पंकजा मुंडेंच्या नावाची चर्चा झाली, पण शेवटच्या क्षणी त्यांचा पत्ता कट झाला. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध पक्षांतर्गत कुरघोड्या केल्या जात असल्याचं देखील बोललं गेलं. आता त्यांना पाच वर्षांनी लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय, पण त्यांच्या विरोधात पक्षांतर्गत असलेली नाराजी लपून राहिलेली नाही. मला महाराष्ट्रातून नव्हे तर केंद्रातून तिकीट देण्यात आलंय असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यामुळे यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी करो किंवा मरो अशीच असल्याचं बोललं जातंय. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तर विधानसभेला देखील त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. कारण दोन हजार एकोणीसला ज्यांच्याकडून निवडणूक त्या हरल्या ते धनंजय मुंडे सध्या महायुतीचा भाग आहेत. त्यामुळे त्यांचं तिकीट कापून पंकजा मुंडेंना संधी देण्याची शक्यता कमी आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर आता लोकसभेतही त्यांना पराभव स्वीकारावा लागला तर हा त्यांच्या राजकारणाचा शेवट मानला जातोय असं बोललं जातं. यानंतरचं तिसरं नाव म्हणजे चंद्रकांत खैरे. खैरे हे संभाजीनगर लोकसभेचे चार टर्मचे खासदार राहिले. गेल्या तीन दशकांपासून संभाजीनगर जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचं नाव केंद्रस्थानी राहिलंय. पण मागील निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. इथे तिरंगी लढत झाल्यानं मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालं होतं. याचा फटका खैरेंना बसला आणि त्यांचा अवघ्या साडेचार हजार मतांनी पराभव झाला. यंदा संभाजीनगरमधून शिवसेना ठाकरे गटाकडून अंबादास दानवे हेही इच्छुक होते. या दोन्ही नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच बघायला मिळाली. खैरेंना लोकसभेला पाच वेळा संधी देण्यात आली आहे, त्यामुळे यंदा आपल्याला संधी मिळावी अशी भूमिका अंबादास दानवे यांची होती. पण अखेर उद्धव ठाकरेंनी खैरेंच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली. त्यानंतर स्वतः चंद्रकांत खैरे यांनी देखील ही आपली अखेरची निवडणूक असेल असं जाहीर केलं. दोन हजार एकोणीस मध्ये झालेला पराभव आणि आता ही अखेरची निवडणूक असल्याची त्यांनी केलेली घोषणा यामुळे यंदाच्या निवडणुकीत जर खैरेंचा पराभव झाला तर ही त्यांची शेवटची निवडणूक असू शकते असं बोललं जातंय. यानंतरचं चौथं नाव म्हणजे अनंत गीते. अनंत गीते हे रायगडमधले वजनदार नेते. त्यांनी रायगडमधून तब्बल सहा वेळा खासदारकीची निवडणूक जिंकली आहे. आपल्या कार्यकाळात त्यांनी केंद्रात विविध महत्त्वाची मंत्रिपदं देखील भूषवली आहेत. यामध्ये अर्थ, ऊर्जा आणि अवजड उद्योग यासारख्या खात्यांचा समावेश आहे. कोकणातला एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणूनही त्यांची ओळख आहे. पण गेल्या काही काळात रायगडमध्ये त्यांचं वर्चस्व कमी झाल्याचं बोललं जातं. एकोणीसशे शहाण्णव पासून सलग सहा वेळा निवडणूक जिंकणाऱ्या अनंत गीतेंची विजयी घोडदौड दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या sunil tatkare यांनी रोखली होती. घासून झालेल्या लढतीत तटकरेंनी एकतीस हजारांच्या मताधिक्यानं गीतेंचा पराभव केला होता. आता पुन्हा एकदा रायगडमध्ये गीते विरुद्ध तटकरे अशीच लढत होते. शिवसेनेत पडलेली उभी फूट, मागच्या काही वर्षात मतदारसंघातील तुटलेला संपर्क आणि पक्षांतर्गत असलेल्या कुरघोड्यांचं राजकारण यामुळे गीते बॅकफूटला गेल्याचं सांगितलं जातं.
दोन हजार एकोणीसचा पराभव आणि त्यांच्या वयाचा मुद्दा लक्षात घेता यंदाही त्यांचा पराभव झाला तर त्यांचं राजकारण कायमचं संपू शकतं असं बोललं जातंय. यादीतलं पाचवं नाव म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील. पुणे जिल्ह्याच्या राजकारणातलं मोठं नाव म्हणजे आढळराव पाटील. दोन हजार चार पासून सलग तीन वेळा आढळराव हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेत. केंद्र सरकारच्या अनेक स्थायी समित्यांचे देखील ते सदस्य राहिले. पुणे जिल्ह्यात शिवसेनेचा आवाज बुलंद करणारे नेते अशी आढळरावांची ओळख राहिली आहे. शिरूर, बारामती या मतदारसंघांमध्ये शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं एकाहाती वर्चस्व असताना शिरूर लोकसभेवर मात्र आढळरावांमुळे शिवसेनेचा भगवा फडकत राहिला होता. दोन हजार नऊच्या लोकसभेवेळी शिरूरमध्ये आढळरावांच्या विरोधात शरद पवार उभे राहिले असते तरी पवारांचा पराभव झाला असता असं राजकीय जाणकारांचं मत होतं. पण दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीमुळं आणि संभाजी महाराजांच्या मालिकेमुळं घराघरात पोहोचलेल्या अमोल कोल्हेंनी आढळरावांचा पराभव केला. आढळरावांसाठी हा मोठा राजकीय सेटबॅक होता. पक्षफुटीनंतर आढळराव शिंदेसोबत आले. आपलं राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी यावेळी कुठल्याही परिस्थितीत त्यांना लोकसभा निवडणूक लढायची होती. पण या जागेवर अजित पवार गटानं आपला दावा सांगितल्यामुळं ज्या चिन्हाच्या विरोधात आढळराव इतकी वर्ष लढले त्याच घड्याळ चिन्हावर त्यांना यावेळी निवडणूक लढवावी लागली. पण अजित पवार गटाचे नेते आणि कार्यकर्त्यांची आढळरावांबद्दल असलेल्या नाराजीचा फटका त्यांना बसल्याची शक्यता वर्तवली जाते. अजित पवार गटाच्या आमदारांची आढळरावांना अपेक्षित साथ मिळाली नसल्याचं सांगितलं जातं. दुसरीकडे शरद पवारांनी अमोल कोल्हे यांच्यासाठी लावलेल्या फोर्समुळे शिवाजीराव आढळरावांना पुन्हा एकदा धक्का बसू शकतो असं सांगण्यात येतंय. त्यामुळे या निवडणुकीत आढळरावांचा पराभव झाला तर त्यांचं वय लक्षात घेता त्यांना पुन्हा राजकारणात मोठी संधी मिळणं कठीण असल्याचं बोललं जातं. पुढचं नाव म्हणजे विनायक राऊत. राणेंनंतर कोकणात शिवसेना वाढवण्याचं क्रेडिट विनायक राऊत यांना जातं. बाळासाहेबांचे विश्वासू आणि शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते असलेले विनायक राऊत एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर पक्षानं दिलेली प्रत्येक जबाबदारी त्यांनी चोख पार पाडली. एकोणीसशे नव्याण्णवला विलेपार्लेचे आमदार आणि त्यानंतर दोन हजार चौदाला रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार म्हणून राऊत निवडून आले. राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांच्या अरेला कार्य करणारे कोकणातले नेते म्हणून विनायक राऊत यांची ओळख आहे. दोन हजार चौदाला त्यांनी निलेश राणेंचा दीड लाखांच्या मताधिक्यानं पराभव केला होता. मुंबईत राहत असले तरी त्यांची नाळ कोकणाशी जोडली गेली आहे. कोकणात आपलं अस्तित्व निर्माण करून त्यांनी राणेंना शह देण्याचा कायमच प्रयत्न केला. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ते उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्यामुळं कोकणातल्या शिवसैनिकांमध्ये त्यांच्याविषयी मोठा आदर आहे. पण राऊत यांच्यासाठी यावेळची निवडणूक सोपी नाहीये. यावेळी स्वतः राणे त्यांच्या विरोधात उभे असल्यामुळं राऊतांसमोर मोठं आव्हान आहे.
राणेंना निवडून आणण्यासाठी भाजपनं आपली सगळी ताकद लावली आहे. त्यामुळे यावेळी जर विनायक राऊत यांचा पराभव झाला तर कोकणात त्यांच्या आणि ठाकरेंच्या शिवसेनेवरच प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. वयाच्या सत्तरीत असल्यामुळं विनायक राऊत यांना राजकीय संधी मिळणार का हा प्रश्न असल्यामुळं ही निवडणूक त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या यादीतलं सातवं आणि शेवटचं नाव म्हणजे अरविंद सावंत. गेली पंचावन्न वर्ष हाडाचे शिवसैनिक म्हणून अरविंद सावंत शिवसेनेत काम करतायत. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये शिवसेनेचे गटप्रमुख झालेल्या अरविंद सावंत यांनी पक्ष वाढवण्यासाठी नेहमीच कष्ट घेतले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नोकरीचा राजीनामा देत त्यांनी पक्षाच्या कामासाठी स्वतःला झोकून दिलं. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन आणि दोन हजार दोन ते दोन हजार दहा या काळात ते महाराष्ट्र विधान परिषदेवर आमदार म्हणून गेले. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेकडून त्यांना मुंबई दक्षिण लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसच्या देवरा कुटुंबाचा गड असलेल्या या मतदारसंघात अरविंद सावंत यांच्या जिंकण्याच्या शक्यता कमी समजल्या जात होत्या. पण सावंत यांनी एक लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं काँग्रेसच्या मिलिंद देवरांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्येही त्यांनी हा गड कायम राखला. मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये त्यांना अवजड उद्योग खात्याचं मंत्रिपद देण्यात आलं. केंद्रात शिवसेनेच्या वाट्याला आलेलं हे एकमेव मंत्रिपद होतं. पण जागा वाटपावरून शिवसेना भाजप युतीत वादाची ठिणगी पडल्यानंतर सावंत यांनी आपल्या पक्षासाठी फक्त साडेपाच महिन्यात आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. शिवसेनेत फूट पडल्यानंतरही ते उद्धव ठाकरेंसोबत ठामपणे उभे राहिले. त्यामुळे एक निष्ठावंत आणि पक्षासाठी केंद्रीय मंत्रिपदाला लाथ मारणारे शिवसैनिक म्हणून अरविंद सावंत यांचं मोठं नाव आहे. पण यावेळी त्यांच्या विरोधात शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांनी त्यांच्यासमोर आव्हान उभं केलंय. यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांचं मतदारसंघात असलेलं काम, भाजपनं लावलेली फिल्डिंग आणि मिलिंद देवरांच्या शिंदे गटात येण्यानं काँग्रेसची कमी झालेली ताकद यामुळे अरविंद सावंत यांच्यासाठी ही निवडणूक जड असल्याचं बोललं जातं. अरविंद सावंत यांचं वय बघता या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तर ते सक्रिय राजकारणातून बाजूला होतील अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. एकंदरीतच ही निवडणूक या सातही नेत्यांच्या राजकीय अस्तित्वाची निवडणूक असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या नेत्यांचं राजकीय भविष्य कसं असणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.